माझ्या कवितेचे शीर्षक आहे, मी कवी असल्याचा कधी कधी मलाही त्रास होतो. मी कवी असल्याचा कधी कधी मलाही त्रास होतो, कारण समाजात इतरांपेक्षा माझी जबाबदारी आहे जास्त. त्यामुळे मी कवी असल्याची माझी जबाबदारी पार पाडताना मलाही प्रवासावे लागते कित्येक माणसांच्या सहवासातून. मलाही समजून घ्यावे लागते कित्येक बंधनाचं नातं. मलाही ओळखावा लागतो कित्येक चेहऱ्यावरील भाव. मलाही नांगरावे लागते कित्येक अक्षरांच्या मातीत. मलाही तयार करावी लागते कित्येक शब्दांची माळ. मलाही लिहावी लागते कित्येक विषयावर आशयघन कविता. मलाही जागावे लागते कित्येक काळोख्याच्या रात्री. मलाही वाचावी लागतात कित्येक प्रेरणादायी पुस्तके. मलाही अनुभवावे लागतात कित्येक विचारमय प्रसंग. म्हणून इतरांपेक्षा माझी जबाबदारी जास्त असल्याचे मला जेव्हा कळते, तेव्हा मी कवी असल्याचा कधी कधी मलाही खूप त्रास होतो. कदाचित एवढा त्रास कोण सहन करू शकतो? केवळ कवी मनाच्या जिंदादिल माणसाशिवाय, केवळ कवी मनाच्या जिंदादिल माणसाशिवाय. धन्यवाद.
खूप सुंदर. मलावार सर, आपण सत्कार स्वीकारावा. त्यानंतरचे कवी आहे मितेश शिवराम खरोले. मितेश शिवराम खरोले, कवितेचा शीर्षक आहे मायबाप, गोंदियावरून आलेले आहे. त्यानंतर आहे विनया निलेश पिंपळे. विनया.